मुंबईतून धक्कादायक बातमी समोर येते. मुंबईत 51 वर्षीय व्यावसायिक महिलेला बंदुकीच्या धाकावर विवस्त्र करून तिचे व्हिडिओ आणि फोटो काढण्याची धमकी देण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर कंपनीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. महिलेचा छळ केल्याप्रकरणी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि इतर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी कंपनीमध्ये बोलावून तिच्यावर छेडछाड केल्याची तक्रार आहे. बंदुकीच्या धाकावर महिलेला कपडे उतरवायला लावून तिच्यावर अश्लील शिवीगाळ केला आणि त्यानंतर या महिलेचे व्हिडिओ देखील बनवले गेले. अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी तिला देण्यात आली. या घटनेनंतर महिलेने पोलिसांकडे धाव देखील घेतली आणि पोलिसांची मदत मागितली. तक्रारीच्या आधारे मॅनेजिंग डायरेक्टरसह 5 जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल देखील केला आणि आता पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. या महिलेला बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावर अश्लील शिवीगाळ केला आणि तिचे व्हिडिओ देखील बनवून तिला ब्लॅकमेल देखील करण्यात आलं. त्यामुळे या महिलेमध्ये संपूर्ण भीतीदायक वातावरण पसरलंय. त्यामुळे आता विविध स्त्रिया विविध कामांसाठी रात्री अपरात्री वेगवेगळ्या शिफ्ट ड्युटी करत असतात. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर महिलांची सुरक्षेचा प्रश्न आता समोर येतोय.